निसर्गामधून घेता घेता मानवाने निसर्गावरच आता अतिक्रमण चालू केलेलं आहे. निसर्ग, झाडं, फळे, फुले या गोष्टी आता मानवाला नको आहे. माणसाला आता त्याच्या गरजा नाही तर त्याची इच्छा, आकांक्षा पूर्ण करायची आहे, महत्त्वाकांक्षा पूर्ण करायची आहे. याच कारणामुळे डेव्हलपमेंटच्या नावाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड हे चालू आपल्याला दिसते. कुठेही काही बंधनं नाहीत, बेबंदशाही चाललेली आहे. जी साधन सामुग्री आहे तिचा अनिर्बंध वापर होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. पर्यावरण मंत्रालय जे आहे हे याबाबतीत अतिशय डोळे लावून बसल्यासारखं, अतिशय नकारात्मक या बाबतीत कठोर कारवाई करताना दिसत नाही. कुठेही वृक्षतोड होत आहे, लाकडांचे कारखाने बनत आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करतायत. गावखेड्यांमध्ये, डोंगराळ भागांमध्ये कोणीही कोणाची परमिशन न घेता अनेक झाडे त्या ठिकाणी कापली जाताना आपल्याला दिसतात. मित्रांनो, हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. हे थेट आपल्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या निसर्गासोबत हे प्रकरण जोडलेलं आहे. याचा जो इम्पॅक्ट आहे, याचा जो प्रभाव आहे, हा तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या आयुष्यावर एक ना एक दिवस पडणारच आहे. जेवढे वृक्ष कमी होतील, निसर्गाची जेवढी हानी होईल, तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर मानवजातीची सुद्धा हानी त्यामध्ये निश्चितपणे होणार आहे. आणि या संदर्भात आत्तापासून जर ठोस भूमिका जर घेतली नाही तर निश्चितच याचे गंभीर परिणाम आपल्याला येणाऱ्या काही वर्षांमध्ये बघायला मिळतील. आताच्याच आकडेवारीनुसार तापमानाचा पारा जो आहे हा प्रचंड वाढलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. सहन होणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात तापमानाचा जो उच्चांक आहे तो दरवर्षी वाढताना आपण बघत आहोत. ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो. निसर्ग हा अंतिम टप्प्यापर्यंत आपली साथ देत आहे, परंतु आता हळूहळू निसर्गाचंही कुठेतरी बॅलेन्स, समतोल बिघडल्यासारखा आपल्याला आता दिसतो. कोणत्याही ऋतूमध्ये कोणत्याही ऋतूचं संक्रमण होत आहे. उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय. निसर्गाचं जे चक्र आहे तेच पूर्णतः कोलमडून जाते की काय अशी अवस्था आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. त्या पूर्ण गोष्टींवर जर आळा घालायचा असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी आता सजग होण्याची आवश्यकता आहे. पर्यावरण मंत्रालयाने याबाबतीत ठोस भूमिका घेऊन वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण ही मोहीम आता राबवण्याची गरज आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर ही मोहीम राबवण्याची गरज आहे. लाखो करोडो झाडं लावण्याची आता नितांत आवश्यकता आहे.
आपण आता जर गाफील राहिलो तर आपली येणारी जी पुढची पिढी आहे यांना खूप गंभीर परिणामांना सामोरे जावे लागणार आहे. आणि पुढच्या पिढीलासुद्धा एक सिक्युअर एन्व्हायरमेंट देण्यासाठी, निसर्गाचा एक ठेवा देण्यासाठी आपण सर्वजणांनी मिळून निसर्गाचं संवर्धन करायला पाहिजे. वृक्षारोपण करून त्या झाडांना संगोपन करण्याची सुद्धा जबाबदारी प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. असे केले नाही तर आपल्या भविष्यातील जी पिढी आहे त्यांना खूप गंभीर परिणामांना सामोरे जावे लागणार आहे. टेम्परेचर हळूहळू वाढतच जाणार आहे, ग्लोबल वॉर्मिंग होणारच आहे, प्रदूषण वाढतेच आहे, लोकांच्या गरजा वाढतच चाललेल्या आहेत आणि निसर्गावर जो ताण आहे तो अधिक अधिक वाढतच चाललेला आहे. त्यामुळे निसर्गाचं संवर्धन करण्याची हीच अचूक वेळ आहे. या वेळेत जर निसर्गाचं संवर्धन केलं नाही तर खूप गंभीर परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा.